गेल्या काही वर्षांपासून T C S आणि I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या ज्या परीक्षा होतात, जसे तलाठी आहे, आरोग्य विभाग आहे, जलसंपदा विभाग, पी डब्ल्यू डी अशा विविध परीक्षांमध्ये गट क च्या ज्या जागा आहेत त्या टी सी एस आणि I B P एसच्या मार्फत ज्या भरल्या जातात, तर त्या विषयाची सखोल अभ्यास आणि पूर्ण अभ्यासक्रम आम्ही फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये जे विषय असतात, जसं इंग्रजी व्याकरण आहे, त्याच्यानंतर बघा बुद्धिमत्ता चाचणी आहे ते सुद्धा चारशे नव्याण्णव रुपयाला, गणित हा विषय हा चारशे नव्याण्णव रुपयाला, त्यानंतर सामान्य ज्ञान विषय हा चारशे नव्याण्णव रुपयाला, मराठी व्याकरण हा विषय चारशे नव्याण्णव रुपयाला आणि अशा पद्धतीने तुम्हाला फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम आम्ही पूर्ण करून देऊ. त्यासोबतच जर तुम्हाला पूर्ण एकत्रित जर पूर्ण कोर्स करायचा असेल तर हा फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला असेल. गरीब, होतकरू आणि गरजू अशा विद्यार्थ्यांसाठी यशोदीप अकॅडमीचा हा उपक्रम आहे. तर येत्या दहा जानेवारी दोन हजार चोवीसला या बॅचचं आयोजन होत आहे, सुरुवात होत आहे. ऑनलाईन, ऑफलाईन आणि रेकॉर्डेड या तीनही स्वरूपात तुम्हाला ही बॅच उपलब्ध होणार आहे. तर आम्ही मी सर्वांना आमंत्रित करतो की आपण दहा तारखेला या बॅचसाठी नक्की जॉईन व्हा. धन्यवाद.